आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकांच्या पगाराच्या संदर्भातला आहे. बऱ्याच वेळा शिक्षकांचे पगार हे उशिरा होतात आणि कधी कधी तर त्याला बऱ्याच वेळा जास्त उशीर होतो. परंतु राज्यामध्ये सध्या इ कु कुबेर प्रणालीच्या मार्फत जे पगाराच्या संदर्भात कार्य सुरू आहे त्याचे चांगले रिझल्ट यायला सुरुवात झालेली आहे. यवतमाळ जिल्ह्यातली ही बातमी यवतमाळ जिल्ह्यातल्या शिक्षकांसाठी आनंदाची वार्ता देणारी आहे. दैनिक सकाळ या महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या वृत्तपत्रामध्ये आलेली ही बातमी शिक्षकांच्या पगाराच्या संदर्भातली आहे. गुरुजींना पहिल्यांदाच मिळाले महिना संपण्यापूर्वी वेतन अशा शीर्षकाची ही बातमी नेमकं काय सांगते ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. दैनिक सकाळच्या सौजन्याने आपण ही बातमी जाणून घेऊया. दैनिक सकाळच्या नागपूर आवृत्तीमध्ये एकतीस पाच दोन हजार चोवीसला पान क्रमांक तीनवर आलेली ही महत्त्वाची बातमी आहे. जिल्हा परिषद अधिकारी व इ कुबेर प्रणालीला यश, शिक्षक वर्गात आनंदी आनंद अशा प्रकारची सकाळ वृत्तसेवेची ही बातमी श्रीरामपूर पुसद जिल्हा यवतमाळवरून आहे. जिल्हा परिषद शिक्षक व कर्मचाऱ्यांचे वेतन हे कधीच वेळेवर होत नसल्याची ओरड असली तरी यवतमाळ जिल्हा परिषदेतील अधिकारी व इ कुबेर प्रणालीमुळे मे महिन्याचं वेतन मे महिन्यातच दोन दिवस आधीच करून इतिहासात पहिल्यांदाच असे घडल्याने गुरुजींना आश्चर्याचा धक्का बसला आहे. जानेवारी दोन हजार चोवीस पासून सी एम पी प्रणालीद्वारे राज्यातील शिक्षक व कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्त्याचे प्रदान स्टेट बँक ऑफ इंडियाच्या मार्फत थेट कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येत होते. परंतु सी एम पी प्रणालीमुळे वेतन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरही एक ते दोन दिवसाचा विलंब लागायचा. यामुळे राज्याचे कोषागार संचालकांनी पाच एप्रिलला एक पत्र काढून आर बी आय बँकेचे इ कुबेर प्रणालीने वेतन व भत्त्याचे प्रदान करण्याचे निर्देश राज्यातील सर्व जिल्हा परिषदांना दिले होते. त्यानुसार एप्रिल महिन्याच्या वेतनाची प्रक्रिया पूर्ण केल्यानंतरही इ कुबेर प्रणालीतील अडथळ्यामुळे एप्रिल महिन्याचे वेतन शिक्षकांच्या खात्यात तीन दिवस विलंबाने तीन मेला जमा करण्यात आले होते.
यवतमाळ जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री मंदार पत्की सर, प्राथमिक शिक्षणाधिकारी श्री प्रकाश मिश्रा सर, वित्त व लेखा अधिकारी सीमा काळे मॅडम, शिक्षण व वित्त विभागातील सर्व कर्मचारी तसेच शालार्थ टीमने विशेष प्रयत्न करून इ कुबेर प्रणाली प्रणालीतील सर्व अडथळे दूर करून मे महिन्याची वेतनाची प्रक्रिया वीस ते बावीस मे दरम्यान पूर्ण केली. त्यामुळे इ कुबेर प्रणालीने मे महिन्यातील जिल्ह्यातील शिक्षक व कर्मचाऱ्यांचे वेतन दोन दिवस आधीच जमा झाल्याचे मेसेज सर्व शिक्षकांच्या भ्रमणध्वनीवर झळकल्याने जिल्ह्यातील सर्व गुरुजींना आश्चर्याचा धक्का बसला आहे. अशी अत्यंत महत्त्वाची बातमी आज आपण दैनिक सकाळच्या सौजन्याने या ठिकाणी जाणून घेतलेली आहे. अर्थात संबंधित वार्ताहराचे या निमित्ताने आपण धन्यवाद व्यक्त करायला हवे. जिल्हा परिषद अधिकारी आणि इ कुबेर प्रणालीच्या माध्यमातून कार्य करणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांविषयी आपण या निमित्तानं कृतज्ञता व्यक्त करूया आणि राज्यातील सर्वच विभागांच्या शिक्षकांचे पगार, कर्मचाऱ्यांचे पगार, अधिकाऱ्यांचे पगार वेळेवर होतील असा आशावादही या निमित्तानं व्यक्त करूया. आपण ही बातमी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.